धैर्यशील मोहिते पाटील खासदार हे निवडून आले, त्यांना ह्याच्या का आपल्या पवार पक्षामध्ये घेण्याचा आमचाच प्रयत्न, संघर्ष व्हायला काही वेळ लागत नव्हता. अशा पद्धतीनं मग मला काढण्याचा प्रयत्न त्यांनी अधूनमधून केला. काही लोक आता आपल्या पक्षात यावं, ह्या पक्षात यावं म्हणून प्रयत्न करतात. असा एकंदरीत आम्ही अजून कुठलाही निर्णय घेतलेला नाही. कारण असं आहे की धैर्यशील मोहिते पाटील खासदार हे निवडून आले, त्यांना ह्याच्या का आपल्या पवार पक्षामध्ये घेण्याचा आमचाच प्रयत्न, तिकीट द्यायचा आमचाच प्रयत्न, आणि निवडून बी आले. निवडून आल्यापासून त्यांनी माझ्यावर दात घ्यायला सुरुवात केली. कुठल्याही गोष्टीमध्ये आता त्या समजा खासदार खासदारकीचे अर्ज स्वीकारायचे का तर मी स्वीकारायला पाहिजे, त्यांनी घ्यायचं त्यांच्याकडे. पुन्हा दुसरी गोष्ट अशी की ते अर्ज पुन्हा ए बी फॉर्म हे सगळं त्यांनी स्वतःकडे घेतले, स्वतःकडं. मी अध्यक्ष असून मला काहीच असं कुठलंच संधी त्यांनी ठेवलं नाही. खरं तर तो अध्यक्षाचा अधिकार आहे, पण ह्यांनीच वापरला. असं प्रत्येक गोष्टीत ते मला क्रॉस करायला सुरुवात केली त्यांनी. साहेबांना कानावर घातलं, पण साहेबांनी काय लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळं आता ज्या ज्यावेळी आम्ही बैठका घेऊ त्या त्यावेळी त्यांनी विरोध करायचा. त्याच्यामुळं मग संघर्ष व्हायला काही वेळ लागत नव्हता. अशा पद्धतीनं मग मला काढण्याचा प्रयत्न त्यांनी अधूनमधून केला. पण आत्ता ज्यावेळी मला पक्षातून का काढून उपाध्यक्षपद दिलं तर त्याच्यामध्ये जयंत पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील ह्या दोघांच्या संगनमतानं, दोघांच्या विचारानं मला काढण्यात आलं. आणि साहेबाला काहीतरी चुकीचं सांगितलं त्यांनी, तरी साहेब म म्हणजे तयार नव्हते. एक पंधरा वीस मिनटं साहेब ऐकायला तयार नव्हते, पण ह्यांनी सारखा हट्ट धरल्यामुळे शेवटी साहेबांना ऐकावं लागलं. मला काढून पंढरपूरच्या वसंत नाना देशमुखला दिलं आणि वर पुन्हा मला उपाध्यक्षपद दिलं. मी काय गडबड करू नये असं त्यांच्या ही अशा मान्यच आहे की मी मला ज्यावेळी साहेबांनी स्वतःहून अध्यक्षपदाचं पत्र स्वतः घेऊन आले आणि स्वतः दिलं मला, मी नको म्हणलं साहेबांना, मला ही जबाबदारी नका, मी काम करतोय पक्षाचं पहिल्यापासून, आता यापुढेही करतो, पण ही जबाबदारी नको. साहेब म्हणले आता कोणी नाही, तुम्हाला हे स्वीकारावं लागेल. त्याच्यामुळं मी ते स्वीकारलं आणि चांगलं काम जिल्ह्यामध्ये मी करण्याचा प्रयत्न केला. अनेक लोक पक्षामध्ये आले, त्या लोकांनीसुद्धा अगदी मनापासून सहकार्य केलं, काम केलं. असं असताना ही पिढा एकदम मध्ये जी आली, ती सगळ्या पक्षाचा एकंदरीत व्यवस्थितपणा खलास झाला. अशा पद्धतीनं हे झालेलं आहे. माहिती नाही, मग एकदमच मला सांगितलं तरी सांगितलं म्हणजे जे पवार म्हणून तिथं सेक्रेटरी आहे, काय ते हां काय आहे ते
रवींद्र पवार. ते कार्यालयीन सचिव प्रमुख आहेत ते.
कार्यालयीन प्रमुख आहेत, त्यांना सांगितलं त्यांनी की साठेंना सांगा की तुम्हाला वरचं पद दिले, खालचं पद सोडून द्या, असं सांगितलं.
तर eknath shinde यांच्या शिवसेनेत आपण प्रवेश करणार आहात.
नाही, प्रयोग कसा आहे आता, मी आम्ही पक्ष सोडल्या, बैठक घेतली तालुक्याची, तालुक्याच्या लोकांचं काय म्हणणं आहे ते ऐकू म्हणलं. तालुक्यापुढं हा विषय मांडल्यावर सगळ्या लोकांनी तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्या पाठीमागं आम्ही आहोत असा निर्णय दिला. बैठक मला वाटतं तीन तास चालली, बऱ्याच लोकांनी भाषणं केली आणि सगळ्यांनी पाठिंबा दिला. त्याच्यामुळं काही लोक आता आपल्या पक्षात यावं, ह्या पक्षात यावं म्हणून प्रयत्न करतात. असा एकंदरीत आम्ही अजून कुठलाही निर्णय घेतलेला नाही.